नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? आज आपली व्लॉगची सुरुवात सकाळी नाही होत आहे, दुपारी होत आहे. कारण सकाळी मी रात्री मोबाईलवर व्लॉग अपलोड करत ठेवलेला, मोबाईल आत बाहेरच राहिला, म्हणजे विंडोमध्ये राहिला आणि सकाळपर्यंत बॅटरी लो झाली आणि सकाळी लाईट गेली. त्याच्यामुळे आजची सुरुवात ही दुपारी. आता वाजले 2, म्हणजे 1:30च्या आसपास लाईट आली. त्याच्यानंतर मोबाईल चार्जिंग लावला, तर मोबाईल चार्ज झाला तर म्हटलं व्लॉग स्टार्ट करू. चला आता जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं आहे आणि मग आताच मोबाईल व्लॉग चालू केला आहे. काल रात्री एक टेस्ट घेतलेली, तर हेच आहेत 2 लॅम्प. आणि हे बघा, हे सोलरचे लॅम्प आहेत. हे किती बसवलं आहे आणि हा एक इथे बसवला आहे. जोडले नाही आहेत, फक्त अडकवून ठेवले आहेत. टेस्टसाठी रात्री ठेवलेले की किती उजेड पडतो आणि किती वेळ चालतात ते बघण्यासाठी. परफॉर्मन्स छान दिला दोघांनी पण. आता करायचं एक, यातले अजून 2 मागवायचेत आणि इथे इथे एक आणि इथे एक, म्हणजे ह्या आसपास एक पोल टाकून तो उभा करायचा आहे. इथे एक आणि त्या एंडला एक, असे 4 लावायचे एका लेवलमध्ये. आणि आता अजून ह्यातले 3 आणणार आहे, 1 2 आणि तिकडे 3 कमी पडतात. म्हणजे मी इथे समोरच लावलेला. हा ओरडतोय कावळा, त्याला खायला देऊया, नाहीतर हा बोलायला देणार नाही. कारण काय आलं आहे, सकाळी भात वगैरे काय शिल्लक नव्हतं, त्याच्यामुळे घालायला काय मिळालं नव्हतं. आता त्यांना घालतो पहिला, नाहीतर असाच ओरडत राहणार काव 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 कर. हे कुठचं कुत्रा आला काय माहिती, पण घालूया याला पण. हे घे जर का तू तिकडे चल, चल तिकडे ये. चल ये इकडे. हा बघा आला लगेच खायला. चल खाऊन जा, खा, चालू कर, चल तुझ्यासाठी जातलंय, खा. बघितलं, हे असं आहे, खायला घातलं तिथे शांत बसला खातोय, नाही तर काव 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 करत बसला असतं कंटिन्यू. 1 2 3 4, म्हणजे अजून 2 लॅम्प तसे आणि हे 1 2 अजून तिथे 3 लावले ना तर पूर्ण एरिया हा कवर होईल सगळा लाईट्सने. आता ही गाडी इथे पार्किंगला येणार आहे सगळं. आणि इथे जसं लॉन टाकलं आहे, लावलं आहे, तसंच त्या भागात तेवढ्या भागात लावणार आहे. आणि ती तिकडे लाकडांसाठी बनवलेली जागा जी होती ती शिफ्ट करणार, तर टाकीत करणार आहे आणि तो भाग तिकडचा रिकामी करणार आहे. तिथे 2 नारळ येतील, इथे 2 नारळ येतील. म्हणजे हा जो आहे नारळ इथे तो तिथे शिफ्ट करेन मी. काय झालं तुझं रे? काय झालं, काल ती ओव्याची झाडं काढलेली तिथली, तर ती एका बाजूला लावली इकडे. आणि काय झालं, सकाळपासून ऊन खूप तापतंय, त्याच्यामुळे ना आता हे पाणी घालावं लागतंय, कारण सगळी माती सुकली खालची बघा. त्याच्यामुळे आता पाणी मारण्याशिवाय पर्याय नाही, नाही तर मरून जाणार. कमळांसाठी ही ना अशी गांडुळाने काढलेली जी माती आहे ना ती गोळा करून त्या टँकमध्ये टाकतोय बघा. ही अशी माती आहे ना, ही गांडुळाने काढलेली माती आहे. चला आज यांच्यासाठी, हो आज यांच्यासाठी आणि याच्यासाठी इथून वेल्डिंग मारून, म्हणजे इथून आता वेल्डिंग मारून आतमधनं रॉड टाकून बाहेर घेऊया, म्हणजे जेणेकरून इथून तो क्रॉस करता येईल वरती आणि इथून तो इथे घेऊया, म्हणजे असा इथून इथे, इथून बाहेर घेऊन इथे अंतर मापूया. आता टेप घेतले तर यांच्यासाठी आता स्टँड तयार करूया या साईडला आणि या साईडला. एकदा फिक्स केले की मग टेन्शन नाही, असे ठेवलं तर कोण काढून घेऊन जाऊ शकतं, त्याच्यामुळे त्याला वेल्डिंग करून फिक्स करूया, मग टेन्शनच नाही. त्याच्यामुळे आता काय करणार आहे, पहिलं दरवाजाचं मिडल काढणार आहे. दरवाजाच्या मिडलपासून त्या साईडला डिस्टन्स सेम, इथून या साईडला डिस्टन्स सेम, आणि त्याच्यानुसार मग पिलरवरून बाहेर घेऊ जे काय असेल तो डिस्टन्स. ओके चलो.
अंदाजे दोन्हीकडून ना 6-6 फूट अंतर मोजून घेतो सुरुवातीला, त्याच्यानंतर ठरवू अंतर कसं काय मॅनेज होतं ते, आणि मग त्यानुसार ॲडजस्ट करून घेऊ. आता मिडलचं माप काढलं, त्यामध्ये एक स्टिक होती, ते स्टिक अडकवलं जेणेकरून मिडल आतून पण कळेल आणि बाहेरून पण कळेल. आणि त्याचं सेंटर माप घेऊन दोन्हीकडून डिस्टन्स मोजून आता मिडलपासून साईडला आणि ह्या मिडलपासून त्या साईडला मार्क करून घेऊया.
आता मिडल इथे काढला आहे, हा इथे, हे बघा इथे, आणि 6 फूट इथे आहे आणि 7 फूट इथे आहे. मिडल काढला आहे. विचार करतो 6 फुटावर बसवायचा की 7 फुटावर बसवायचा, कारण हा बरोबर 6 फुटावर इथे आहे. असं 12 फुटावर एक तसं लागतोय लॅम्प, म्हणजे 6 फुटावर लावला तर. आणि प्रॉब्लेम असा आहे, कसं सांगू तुम्हाला, तर प्रॉब्लेम कसा आहे की इथून तर इथपर्यंत अंतर घेतलं ना तर पुढचं अंतर मॅनेज झालं पाहिजे, म्हणजे समान अंतर लागले पाहिजेत इथून इथे तिथे पुढे त्याच्या पुढे. म्हणजे आता दोन ह्याच्यामध्ये 12 फुटाचं अंतर आहे, ते 60 आहे, 12 25 60, म्हणजे 12 फुटाचं अंतर बरोबर आहे. त्याच्यामुळे 6 फुटावर लावायचा विचार करतो, म्हणजे 12 25 60, अजून पुढे 3 लावले तर 60 62 फूट अंतर आहे, तर 2 फूट म्हणजे एवढंच अंतर पुढे डिस्टन्स थोडा राहील. तर विचार करतो आहे ते 6-6 फुटावर लावायचे, म्हणजे हा थोडासा आतमध्ये येईल, हा थोडासा इकडे जाईल, तिथून मग 12 फुटावर पुढचा लावेल, तिथून 12 फुटावर पुढचा लावेल, त्याच्या पुढे 12 फूट तसं करेन. अजून 3 लावायचे आहेतच पुढे. तर आता हे 6-6 फुटावर लावू की 6.5 फुटावर लावू तो विचार करतोय. चला, फायनली डिसिजन झाला आहे 6.5 फूट, म्हणजे 6.5 6.5 म्हणजे पुढचा 13 फुटावर लावेन. तर इथला डिस्टन्स घेतो 13 फूट आहे का, म्हणजे इथून ते पुढचा डिस्टन्स 13 फूटला सेम आलं असेल तर मग तिथून पुढचा मी 13-13 फुटावर म्हणजे 6.5 फुटावर, इकडे 6.5 तिकडे 6.5, म्हणजे दोघांचं डिस्टन्समधला 13 फुटाचं होईल. बघूया आता पुढचं किती होतं आहे. तर फायनली ठरलं आहे हे मिडल इथून 6.5 फूट आणि तिकडे 6.5 फूट, कारण पुढे 14-14 फुटावर बसतात, इथे 13 फूट it's okay, काही प्रॉब्लेम नाही. 13 फुटात 1 फुटाचा इकडे तिकडे होऊन जाईल, तेवढंच अंतर पुढे राहील आहे जरासं. मग तिकडे 4 फूट अंतर 6 फूट अंतर राहते, ठीक आहे, तेवढं मॅनेज होऊन जाईल तिकडच्या लाईटचं. कारण पुढे कुठेतरी एक स्ट्रीट लाईट आली किंवा काहीतरी लावलं आहे लॅम्प गडग्याला की तेवढं ते ॲडजस्ट होऊन जाईल. पण करायचं आहे सोलारचंच, त्याच्यामुळे बाकीचं काही नाही. आता 1-2 तर लावून घेऊया, तिसरा एक आहे आणलेला, ते पुढे 3 होऊन जातील. चला आता वेल्डिंगचं काम करूया. याला बनवायचं सॉकेट, याला बनवायचं आहे. इथून बाहेर पाईपचं डिस्टन्स आणि मोस्टली वेल्डिंग यालाच करणार आहे, ह्याच पिलरला वेल्डिंग करणार आहे. तिकडे हो साफ करत काय आता करणार, कोण नाही तर आपल्याकडे साफ करू का ना, चाललंच का
ह्या बारा साफ केलं. हो. बाबाला तर ती तीनदाच बोलायचं. आता माका पण चलक होत नाही, आपलं लहानपण.
नाही तर काहीच नाही येणार आता, एकट्याक आपला जमत नाही ना.
हा. होय. काही जरा शेंगलाची भाजी बघते.
बाकी शेंगलाची भाजी
या ह्याच्यात तुमच्याही नाही शेंगू
आमच्या होतोय, मोडलोय बघा, हय मोठं वाऱ्यान मोडलो होतो हय काय.
मोडलो ना मग. हा. आता ह्याचा काय मी काढून बरा.
<laughs> चला चला ठीक आहे. हे आमच्या बाबांचे जोडीदार, त्यांची आठवण काढून काढून येत असतात. बाबांनी बाकी काय नाही केलं, पण माणसं जपली, जोडली. त्यांना बाकीच्यांना कोणाचा त्रास असेल पण बाहेरच्या माणसाशी मस्त असायची. आपण पण बोलून चालून मस्त राहायचं आहे काय आयुष्यात. चला आता आपण वेल्डिंगचं थोडंफार काम आहे ते करून घेऊया. चला पहिला हा पाईप 4 फुटावर कट करून घेऊया, याच्यात तो ॲडजस्ट करेन मी.
त्या पिलरपासूनचं पत्र्याचं अंतर अंदाजे 2 फूट होता, म्हणून 4 फुटावर कट करून घेतला आणि मार्क करून कट करून घेतला आहे. पण काय आलं माहिती आहे, हा पूर्ण पाईप ना एक साईडने बाहेर राहून राहून गंजला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा याला असं वेल्ड म्हणजे घासून सगळं काढावं लागतं आहे गंज, त्याच्यानंतरच वेल्डिंग करणार. कारण
हा रॉड ना खूपच गंजलेला होता बघा, सगळा गंजलेला होता, म्हणून त्याने घासून घेतले, जेणेकरून आता कलर केलाही काम नाही त्याचं, म्हणजे पुन्हा जास्त गंज वाढणार नाही. याचा यूज हे होईल कुठेतरी. आमच्याकडे एक कलाकार होता ज्याला हे काम दिलेलं घराचं, जवळपास 7 लाख 1.25 लाखाचं सामान इथं पडलेलं होतं. ते आता हळूहळू वापरून मी सगळं ते हळूहळू वापरात आणलं, हे गेट केलं, ते केलं. पण एक सांगतो, वेल्डिंगवाले जे कोण आहेत की फॅब्रिकेशनवाले, जेवढं तुम्हाला लागतं आहे ना तेवढंच तुम्ही मागवा, एखाद्या पार्टीला नुकसानात घालवू नका. आणि काय होतं माहिती आहे, घेताना जे स्टील असतं ना ते रिटर्न घेताना त्याच्यापेक्षा निम्म्या ह्याच्यात जातं. कारण आपल्याकडे आलं ना, आपल्याकडे कोकणात एक हे आहे की कितीही तुम्ही व्यवस्थित ठेवा आणि हे थोडंफार असं हे येतच येतं त्याला गंजाचा प्रकार. आणि ते गंजलं ना की रिटर्न घेताना भंगाराच्या भावातच ते द्यावं लागतं. मी ते परत दिलं नाही. मी हे बघा, हा एक बेड बनवला, याचा मी व्हिडिओ लवकरच टाकेन. हा एक बेड बनवला, हे बनवलं, हे म्हणजे हे ग्रिल बनवले, हे गेट बनवलं, हे तर शिल्लक मटेरियलमध्ये करून घेतलं. आणि माझं म्हणजे दुसरा फ्लॅट आहे ओरसला गेलं की तिकडचं मला दाखवेनच, तिकडे पण मी ह्या मटेरियलमध्ये बरंच काही करून घेतलं शिल्लक राहिलेल्या मटेरियलमध्ये. मग जवळपास लाख सव्वा लाखाचा माल शिल्लक राहिलेला, मग त्याच्यातूनच मग हे बनवलं. रिटर्न देताना मला 50,000 पण आले नसते त्या सामानाचे. त्याच्यामुळे चला आता काय बोलण्यात अर्थ नाही, त्या गोष्टी झाल्या तर झाल्या. आता याला हा पाईप जोडून घेऊया. चला जोडूया वेल्डिंग मशीन. मग हे छोट्या छोट्या गोष्टींसाठी सतत वेल्डिंगवाल्यांना बोलवण्यापेक्षा म्हटलं ही छोटीशी पोर्टेबल मशीन घेतली आणि घेतले काय तेवढी 10 मीटरची घेतली, म्हणजे जेणेकरून असं छोटं वेल्ड मुक्काम मकरा ह्याचं काम असेल छपराचं तर करता येऊ शकेल. चला आता हे पाईप याला जोडून घेऊया, कारण मला वेस्टेज गेला म्हणून काय अर्थ नाही आहे. त्या मटेरियलमध्ये आपण ॲडजस्टमेंट करायची, काही विकत आणायचं नाही आहे. चला वेल्डिंग रॉड आहे, हा किती नंबर आहे? 12 नंबर आहे I think. हो 12 नंबर आहे.
मला काय एवढं प्रॉपर जमत नाही वेल्डिंग करायला, पण आता लोकांकडनं शिकून शिकून, माझा एक मित्र आहे कसालचा, त्याच्याकडनं विचारून विचारून आता हळूहळू वेल्डिंग करायला शिकलो आहे. पहिलं मी करायचं त्यावेळी खूप जळायचं, आता हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस होते तशी आता तो प्रमाण कमी झालं, आता जमतं आहे, थोडं थोडं जमतं आहे. आता हळूहळू जशी प्रॅक्टिस होत जाईल तसं प्रॉपर होईल आणि ते मी करणार.
एक पाईप तर जोडून झाला, दुसरा पण जोडून घेऊया. आणि बाहेर कोणतरी मदतीला लागणार आहे, कारण तो वर लावायचा आहे तर टेबल पकडायला पण पाहिजे आणि बाहेरून पकडावं लागेल तो सरळ बघण्यासाठी, कारण खालून बाहेर सरळ आहे किंवा वाकडं कळत नाही. त्याच्यामुळे बाहेर एक माणूस पाहिजे जो सांगू शकेल की तो पाईप सरळ लागला आहे की क्रॉस लागला आहे. चला आता सगळं बाहेर घेऊया सामान आणि आता जोडून टाकूया. चला आता जोडून घेऊया. इथे तर हात पुसवताना समोर दिसत, त्याच्यामुळे काय जमून गेलं, कोणाची गरज लागली नाही. माझं मी जोडलं आणि मोकळं केलं. एक दोन स्पॉट मारले, नंतर हळूहळू आरामात मारून घेतले बाकीचे स्पॉट. म्हणून सवय नाही मला एवढं, त्यामुळे वरचं वेल्डिंग मारताना थोडासा प्रॉब्लेम होतो, पण ठीक आहे, मजबूत झालं ना बस झालं. आता आमचा अनन्या आला, मग तिला मग टेन्शन नाही. आता एक खांब तर जोडून झाला आहे पूर्ण, आता दुसरा लगेच जोडून घेऊया. चला पटापट जोडून घेऊया. ह्याला सांगितलं पकड म्हणून, सरळ वरती व्यवस्थित बघ आणि दोन स्पॉट मारून घेतले. पण काय माहिती ते वेल्डिंग बसत नव्हतं, कलर होता ना त्या रॉडला, त्याच्यामुळे वेल्डिंग बसत नव्हतं. आता वेल्डिंग मारून घेतला, झाला. आता हा पण रॉड बसून आता बसूया आपण लाईट. अंधार पडला सो लाईट चालूच ठेवलेल्या आणि बसून घेतला पटापट. याचा एक प्रॉब्लेम असा आहे की हा पाण्याने वगैरे उघडणार नाही, त्यामुळे डायरेक्ट फिट करून टाकला. नंतर त्यांना दोन स्पॉट मारले, टेन्शन नाही आपल्याला. आता कटर आहे, कधी खराब झालं काय झालं तिकडनं कट करायचं आणि बाहेर काढायचं, टेन्शन नाही, आता फिक्स.
फायनली हे रॉड लावून झालेला आहे बघा खाली. त्याला वेल्डिंग मारून आतमधनं घेतलं आहे. टॉर्च ऑन करावी लागणार हे बघ, हे इथून आतमध्ये रॉड मारून इथे वेल्डिंग मारला आणि त्याचंही तसंच केलं, रॉड घातला आणि वेल्डिंग मारला इथे इथे आणि घेतला इथे. आणि काल बसवलेलं आहे लाईट्स. म्हणजे हे पण आता इथे 1 आणि 2 3 4 4 खांब असे करणार आणि वरती लावणार. अजून 2 लाईट मागवायचे यातले. आणि आता उजेड बघा लांबपर्यंत जातो उजेड, म्हणजे समोर गेट आहे तिथपर्यंत उजेड जातो. म्हणजे अजून तिथे 3 लावले की तिथपर्यंत उजेड आरामात जाईल. सांगा आता कसं झालं काम, जमतंय ना मला हे वेल्डिंगचं काम पण. आणि आता हा आहे फायनल लुक, नाही दिसत आहे, एक मिनिट. हा आहे फायनल लुक, हा बघा इथून असा छान.
सांगा आता घर कसं दिसतंय? परफेक्ट. आता हे हे जे दोन लाईट्स आहेत, हे आणि हा, याचे चार खांब आले ना साईडला आणि मध्ये ही अशी कमान येणार आहे छोटीशी, तीसुद्धा त्याच्यावर फ्लॉवर्स येणार आहेत. म्हणजे मधुमालतीची जी झाडं आहेत, म्हणजे वेल आहे, तो याच्यावर सोडणार आहे आणि त्याच्यावर लाईट्स येतील. ती सुद्धा सोलरचेच आहेत, जे मी दिवाळीसाठी मागवले होते सोलरचं तोरण, तर तेच त्यावर सोडणार आहे. म्हणजे सगळं काही ऑटोमॅटिक सोलरवर चालणार. काम केल्यावरचं सुख, चहा आणि करंजी. आईच्या आंघोळीसाठी पाणी ठेवले गरम करत, हे बघा. आणि तोपर्यंत पीठ मळून घेतो चपातीसाठी. चपातीचा व्हिडिओ बघितला की नाही? नसेल तर जाऊन नक्की बघा. चला, पीठ मळून ठेवतो, म्हणजे आईच्या आंघोळ होईपर्यंत पीठ चांगलं मुरेल आणि मग पटापट चपात्या करता येतील. चला, का स्पेशल डाळिंब. हळूहळू खा. हिरोईन बघ, चष्मा बिस्म लावून आंघोळ करून तयार झाली. चल, व्यवस्थित बारीक बारीक कर. काय केलंस ते बघ त्याचं. चला, आता आपण जेवण घेऊया. मी पण इकडे बसतो जेवायला. आता सगळं झालं आहे, आवरलं आहे. हा पसारा आहे तर नंतर आवरून घेईन.